आगामी नगर परिषद निवडणुकीत जनता विकास आघाडीने दमदार शक्ती प्रदर्शन करत एकूण सदोतीस नामनिदर्शन पत्रे दाखल केली. त्यात तेहतीस उमेदवार नगरसेवक पदासाठी तर चार उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असल्याची माहिती देण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी आघाडीचे प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील, प्रीती अभिजीत पाटील यांच्यासह चार उमेदवारांचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कांवरिया यांच्याकडे सादर करण्यात आले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक गिरासे उपस्थित होते. गंगोत्री निवासस्थानकावरून समर्थकांसह काढण्यात आलेल्या पदयात्रेद्वारे सर्व सदोतीस अर्ज दाखल करण्यात आले. आतापर्यंत सर्वाधिक अर्ज जनता विकास आघाडीने भरल्याने निवडणुकीत चुरस वाढण्याची शक्यता अधिक झाली आहे. विकासाचा नवा अध्याय सुरू करण्याची ही आमची सामूहिक तयारी आहे, असे अभिजीत पाटील यांनी सांगितले.
shahada नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी आज आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व चौदा प्रभागांचे उमेदवार आम्ही आज त्यांचं नामांकन भरणार आहोत. साधारण प्रमुख आणि त्याचा एक डमी फॉर्म असे एकूण पन्नास फॉर्म आम्ही भरणार आहोत. उर्वरित दहा फॉर्म उद्या आणि परवाच्या दरम्यान भरले जातील. असं एकंदरीत साठ फॉर्म्स आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून भरणार आहोत. संपूर्ण चौदा प्रभागांमध्ये एकोणतीसच्या एकोणतीस उमेदवार आम्ही जनता विकास आघाडीच्या पॅनलवर आम्ही लढवणार आहोत. माझी सर्व शहादावासियांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. मुद्द्यांवर, शहराच्या विकासावर निवडणूक होईल. कुठलाही वाद, कुठलाही विवाद न करता ही निवडणूक शांततेत पार पाडेल असं पडावी अशा प्रकारचं आवाहन मी सर्व शहादेकरवासियांना करतो. त्यासोबतच ज्या ज्या उमेदवारांनी नामांकन आज भरलेलं आहे, मग ते कुठल्याही पक्षातले असो, त्यांना सर्वांना माझ्या आणि आमच्या सर्व जनता विकास आघाडीच्या उमेदवारांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, N D T news.